हे बघा, मामरूट काढतायत, मामरूट भटी लावण्यासाठी. मुंबईला आलेत ना गावाला, तेव्हा भटी लावतायत. बघा मामरूट भटी लावण्यासाठी नेत आहेत. आमच्या पाठीमागेच आहेत.
झणझणीत.
मीठ घे अजून.
मीठ टाका बाबा अजून.
मंडळी या, वालाच्या शेंगाची भटी लावायची आहे आज. मुंबईकर मंडळी आलेत आमच्या गावाला कोकणामध्ये. हे मके टाकायचे आहेत भटीमध्ये. आणि हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये टाकले ना तुम्हाला रताळी, ही रताळी भटीमध्ये टाकायची आहेत. आणि हे कणक आणि हे घरकान आणि ही आणली ती मामरूट. पहिली मडक्यामध्ये मामरूट भरायची आहे. आणि हे हळद मीठ आणि मसाला घेतलाय, ते रताळ्याला, कणकाला आणि ह्या तिन्हीला लावायचं आहे. तुझ्या शेंगा पण भटीमध्येच टाकायचे. या तुम्ही पण भटी खायला. हे बघा, आमचे जावई वगैरे आलेत, लेक आले,
भट्टी खाली
त्या सोयऱ्या आल्यात आमच्या भटी खायसाठी. कोकणामध्येच हे पिकतात,
पिकतात.
मग कोकणातच कट्टे वालाच्या शेंगा होतात.
मला सांग कुठे बा. टाका असं जसं मिक्स करा आणि टाका.
हे नाही कालवा, हे ह्याच्या ह्याला नका टाकू शेंगांना,
मग ते मजाच नाही त्याला.
मग ह्यांचं लागेल. मांगोल घाला घ्यायला लागेल ना.
मारा.
थांबा आलो.
याच्यात टाका, टाका ह्याच्यात. हे असं करतात.
हम्म.
डोळ्यात उठून देऊ.
हे नाही, असा मसाला लागतो.
हा.
मसाला मजबूत लागला.
यांना पण टाकू, यांना घ्या, यांना घ्या, यांना घ्या.
यांना नको, तिखट खातील रे.
यांच्यावर नको बाबा, थोडं थोडं टाका.
यांच्यावर उडवा मसाला.
उडवा असं.
मीठ टाकू फक्त.
हा.
हा, टाका टाका टाका.
नको टाका, खरंच होते.
हम्म.
ह्याच्यात आतमध्ये,
ते खाणार नाहीत कोण.
काही खायचं.
हो, ह्याच्या आतमध्ये जात नाही ते. राहू दे, ते धुवायला नाही होते चांगला पण.
नाही.
किडे बिडे असले तर चांगले होते चवीला.
मीठ लागतो चांगला त्यांना.
ओल्या केल्यावर मीठ लागतो.
मीठ लागतो.
टाकू पाणी.
म्हणजे पाणी घालून पुढे
गरमातला.
हो, सकाळी भरले.
उडव.
बस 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 बाबा. हा.
ह्याच्यावर नंतर टाकू.
टाका थोडं शिल्लक आहे.
टाका मग.
आठ टक्का करून.
बास किती?
तो लय
जसा
काय नाही लागणार, तो लागणार नाही तो.
हे मिठाला लागणार आहे ते मीठ.
पाणीला लागेल.
आता सगळा एकट्यातच राहील.
मला नाही.
शेंगा, मटर, डाळी बिटं सगळा मस्त लागला.
काय मीठ कुठे गेलं?
त्यात मटर नाही. करायला पावभाजी स्टाईल भाजी बिजी हे करायला.
हां, पावभाजी कुठे करताय?
ओवा आहे.
भजी करताय ना?
पावभाजी. ते साफ करा ना भाज्या.
जरा हे बाबा हलवा. त्या डब्यासाठी कधी ठेवा.
हा मसाला ह्याच्यावरतीच राहील बा सगळा.
हे थांबा, हे टाकू, थांबा हे.
टाका.
त्याचा पण हात.
हलवा.
काय करते आई?
असं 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 करा.
तसा करून टाकला सगळा थोडा जाणार. तो डबा करपणार नाही, करपणार नाही डबा.
हं? कसं कशाने करतो?
हा डब्बा तर खोल म्हणून तो पाला लावायचा साईडने.
हं.
डबा जास्त करपत नाही मग हे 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 करपत जास्त.
नाही, मडक्यात नाही करपत.
मार मार टाका वाता बघू.
डबं पत्रा आहे ना, तो लवकर तापता. हातात जळजळ उठल मसाला पडला तर.
हे टाकू. द्या भाऊ द्या.
शेंगा टाका आणि मग हे टाका नाही तर.
नाही नाही, हे टाका वरती. सगळी शेंगा सगळ्यात वरती राहतील का?
हलवा.
हॅलो बाबू.
राहतील राहतील वाता.
गाडा मीठ नाही.
हलवायचे जरा.
हे ताई मटर आहे. बोलली काय?
पाणी होतो.
त्याच्यात टाका थोडा. दांडक्याच्या ह्याच्यावर. आता चुलीवर ठेवणार ना? त्याच्यावर झाकणा पाहिजे ना?
काय नाही.
का गवत फाटी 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 फाटी.
गवत. हा.
चला या पोपटी लावायला आमच्या डोंगरावर. हे बघा काट्या बिट्या काढतायत.
हे कलम चांगलं झालंय वाटतं.
हां हे बघा मडका एक आणि डब्बा एक, दोन मडके नाहीत ना म्हणून डब्यामध्ये टाकल्यात शेंगा. हे कसे फाटी रस्तायत. मुंबईवाले आलेत ना कोकणामध्ये भटीच्या शेंगा खायला.
अशी लाकडं पाहिजे थोडीशी.
हे येणार आहेत जावटे जावटे बालाजी माणसं वाढदिवसाला. तर पोरी म्हणाले आम्ही येतो, म्हटलं या. जेवण बिवण आहे? मी म्हटलं होय. या साईडने बाबू पेटव. चला.
या ही बघा पोपटी पेटली.
पोपटी पेटली.
एक अर्ध्या तासात शेंगा होतील. पोपटी होईल पोपटी अर्ध्या तासात.
हा, टाक तुझे.
काय रताळी लावली ती परत? होय मामी.
हा.
खणून ठेवून परत लावणार.
हा, थांब जरा शांती. मग ते पुढच्या वर्षी.
हम्म.
पैसे का वाट लागतात ना.
वरती करा फक्त बाबा. तेव्हा तिचा ब्लॉग सगळा वेगळा चालू आहे. तिचा ब्लॉग वेगळा चालू आहे तिकडे.
ते रिपोर्टिंग आहे.
ते माझ्याकडे मी टाकतो.
असा होता ना. थांबा थांबा, हात झाला. हा वास मारतोय.
चला खालीच घ्या ना डायरेक्ट.
घेतला. चल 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 ते
तुम्ही चला पुढे दाखवा.
चौका वाप रे बाप रे, हात. चौकास. हे वाजलं.
हा हा, तू जा, तू जा, तू जा.
इथे थांब, बैल पण इथे.
हा, इकडे इकडे जरा एकदा दे मला, एकदा दे. मी घालते बघ, मी घालते बघ. तिलाच करायची. ते बघ, ते बघ.
हा, असंच करते.
करापली ना.
साबण लावली.
हा, एकदा लावला.
वरती जाऊन काय करत होतात?
मामीला बोलव.
हिला घाला ना.
नाही ते हे.
ती नंतर बोलवणार तुम्ही. दादा, तुझं कामाचं नाही.
इथं बस, इथं बस, इथं बस, बस जरा बस. आले बा.
हा करपटलाच असेल बहुतेक. कडी उतरली की काय? कडी गेली मामा.
काठी कशी काय कडी आहे?
काठी नाही दुसरी. थांबा थांबा.
काटकी काटकी दिली ना तुम्ही.
टोप पकडू नका भाऊजी,
हा, टाका. अच्छा, इकडे आहे, इकडे ह्या साईडला आहे, ह्या साईडला.
चेक करा.
गरम नाही ना? चला. बाहेर आणलं घे.
तर जाऊ द्या.
बाजून घे. ते बघ, ते बघ तिकडे. तुझा भुसकाटच झाला मामा वाटतं आपण. हो हो.
त्यांना नसेल करायला लागेल.
लांबू.
खाल्लाय एक तुकडा.
हा. अरे बापरे.
काय मला दम देते.
घ्या.
एक नंबर झाला
हे टावेल आण जा. अरे जाऊ, अरे टावेल द्या आता.
हे. एक नंबर झालाय मामा. आहे आतमध्ये.
काय केली?
ए अरे.
हा, हे बघ. इथं उभी राहा. बाई चल.
ए काय नाही.
चल चल चल.